Shivsena Shinde गटाच्या नेत्या नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द वापरल्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन नुकतेच सांगली जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले.
उपसभापती, विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे यांच्याबद्दल चुकीचं वर्तन करणारे संजय राऊत यांच्या या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय. संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात, त्यांना वाईट शब्दात वर्णन करतात. या संजय राऊतांमुळे या शिवसेना पक्षाचं, उद्धव ठाकरे गटाचं पूर्णपणे संपलेलं आहे. संजय राऊत सारखी माणसं या प्रत्येक पक्षात असली तर महिलांचा हा अवमान करणारच. नीलमताई या अत्यंत हुशार आणि अत्यंत महिलांसाठी काम करणाऱ्या नेत्या आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक पीडित महिलांच्यावर नीलमताईंनी त्यांच्या बाजूने उभा राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय नीलमताई करतात. पण संजय राऊतांना महिलांच्यावर काम करणाऱ्या नेत्यांचा त्यांना त्रास होतोय, त्यांना लाडक्या बहिणींचा सुद्धा त्रास होतोय, म्हणून संजय राऊत अर्वाच्य भाषा महिलांसाठी वापरतात. एकट्या नीलमताईचाच हा अपमान नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिलांचा हा अपमान आहे. अशा संजय राऊताचं या ठिकाणी जोडे मारक आंदोलन आम्ही केलेलं आहे. नीलमताई या अत्यंत हुशार आणि कर्तबगार व्यक्ती आहे. त्यांनी उगाचच त्यांना आमदारकी दिलेली नाही, तर प्रत्येक वेळेला ज्या महाराष्ट्रात जिथं जिथं अन्याय घडेल त्या ठिकाणी नीलमताई पोहोचतात आणि त्या महिलांना न्याय देतात. ह्या आमच्या आधारस्तंभ आहेत आणि अशा नीलमताईंच्यावर वक्तव्य करणाऱ्या संजय राऊतांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.